हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली आज गौरी पूजन म्हणजेच हळदी कुंकू आहे. तर आम्ही आमच्या इथल्या जवळच्याच आहेत चार पाच लेडीज, त्यांना बोलवलेलं आहे. मी कितीतरी वेळा म्हटलं असेल माझ्या माहेरी खूप छान फंक्शन होतं, म्हणजे कोणाला बोलवायची गरज लागत नाही, पूर्ण सगळेजण एकमेकांच्या घरी जातात, छान असं हळदी कुंकू सेलिब्रेट करतात. आणि म्हणजे गौरी जे हळदी कुंकू आहे ना ते खूप छान होतं. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, गौरया माहेरी येतात आणि माहेरी आल्यानंतर प्रत्येकजण आपल्याला विचारपूस करते. म्हणजे आमच्या गावाकडे ती पद्धत आहे, म्हणजे घरी जाऊन हळदी कुंकू करणं म्हणजे लेक माहेरी आली आहे आणि तिची सगळ्यांनी जाऊन आपुलकीने विचारपूस करणं असं होतं. पण आमच्या इकडे एवढं नाही आहे असो. त्यानंतर मी खाली जो काही मी फराळ आणला होता तो ठेवण्यासाठी छोट्याशा पायऱ्या करून घेतल्या. त्यानंतर मला अशा गौऱ्या म्हणजे पदरपेक्षा म्हटलं चुनरी ठेवावी, खूप छान वाटेल. आणि मी लास्ट ब्लॉगला पण सांगितलं होतं की दुसऱ्या दिवशी मी दहीवडीमध्ये जाऊन घेऊन येईल. तर मग मी दहीवडीला गेले आणि हे करून घेतलं. म्हटलं आधी सगळं हे व्यवस्थित करावं आणि त्यानंतर मग माझं आवरावं, कारण लाईट पण नव्हती, काहीच नव्हतं. त्याच्यामुळं काय मग आमची ही तयारी चालू झाली. म्हटलं आधी गौरायांचं आवरावं, त्यानंतर फराळ वगैरे मांडावा, छान अशी रांगोळी काढावी आणि त्यानंतर मग माझं आवरावं. तोपर्यंत लाईट पण येईल आणि सगळ्या पण येतील. त्यानंतर अजून एक कमेंट्स आली की गावाकडे असे ड्रेस तसे ड्रेस. तर आमच्या गावाकडं कुणीच नाही आहे, म्हणजे जे प्रॉपर गावात राहतात त्यांना बघणारे लोकं असतात. आता मी गावात तर राहतच नाही, आमचं एकटंच घर आहे आणि आम्हाला बघायला पण कोण नाही, म्हणजे कोण कसे कपडे घालते, कोण काय नाही, कोण काय नाही असो. त्याच्यामुळे आणि आमच्या घरच्यांचं काही म्हणणं नसतं, त्याच्यामुळं काय मग चालून जातं. त्यानंतर ह्यांनी फ्रूट्स आणलेले, मी सांगितलेले फ्रूट्स घेऊन या. मग चिक्कू, ॲपल, त्यासोबत मोसंबी वगैरे सुद्धा आणलेली आणि केळी वगैरे होती. त्यानंतर घरचं पण होतं सीताफळ वगैरे, पण मी म्हटलं नको नको हे करायला, म्हणजे आईने तोडून आणलेलं, पण आमचा श्री त्याला खेळत होता, एवढा त्याला नादवलेला खेळायला की मग तो ते सोडायलाच तयार नव्हता. आणि त्याच्याकडून घेऊन जर इथं मांडला असतं तर मग आमच्या श्रीनी इकडं म्हणजे इकडंच आला असता. मग मी त्यांना म्हटलं की ते त्याला खेळू द्या. माझ्याकडे एक लक्ष्मीचं होतं जे की मी दिवाळीत आणली होती मूर्ती, म्हणजे लक्ष्मीपूजनसाठी, मग ती मध्ये मांडली आणि त्याच्यानंतर चार साईडला चार फ्रूट्स ठेवले. कोणी खाली ठेवतं डायरेक्ट किंवा कोणी हे करतं. आता काल एक म्हणजे लास्ट ब्लॉगला पण कमेंट होते की तुझी जाऊबाई तर प्रेग्नेंट आहे, काहीच पोट वगैरे दिसत नाही. तर त्या माझ्या चुलत जाऊबाई आहेत, सख्या नाही आहे. सख्या जाऊबाईंना भेटायला मी उद्या जाणार आहे, त्याच्यामुळं ते तुम्हाला ब्लॉगमध्ये येऊनच जाईल. पण त्या चुलत जाऊबाई आहेत आणि मग मी तिला बसवण्यास म्हणजे गौराई बसव बसवण्यासाठी बोलवलं होतं. तर ते कन्फ्युजन क्लिअर करून घ्या. त्यानंतर तिने पण खूप सुंदर बसवल्या होत्या. मी म्हटलं ना आम्ही दोघीही घाटाखालच्या आहोत, त्यामुळे आम्ही दोघीही ह्या गोष्टी खूप छान सेलिब्रेट करतो आणि एन्जॉयही करतो. तिने पण खूप सुंदर बसवल्या होत्या, जे की तुम्हाला ब्लॉगच्या लास्टला समजेनच, कारण तिला पहिलं बोलवलं आणि मग आमच्या इकडचं आवरून झाल्यानंतर मग आहे त्याच सगळ्याजणी घेऊन तिच्या घरी म्हणजेच वर गेलो. आमची काही जास्त भावकी नाही, हार्डली आमची तीन चार घरांची भावकी आहे. त्यामध्ये फक्त आम्ही तिघी सून आहोत, बाकीच्यांचे लग्न अजून झालेले नाही आहेत. असो, तर जे काही मी आणलं होतं म्हणजे चकली, म्हैसूर पाक, त्यासोबत भाकरवडी, करंजी, अनारसे, म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात, शंकरपाळी ज्या जीव दिवाळीला वगैरे होतात असतात त्या, गुलाबजाम, त्यानंतर बिस्किट पुडे पण आणलेले. म्हटलं ते सगळं मांडून घ्यावं. हे सगळं व्यवस्थित झालं. श्री मस्तपैकी सीताफळांनाच खेळत होता, म्हणजे मग मी निवांत झाले. फक्त रांगोळी काढली की बास, मग असं आमचं ठरलं होतं. आणि त्यामध्ये लाईट नव्हती त्या, आणि लाईटच्या हे लाईट गावाकडं खूप त्रास देते. मला तर चांगला अनुभव आला आहे लाईटीचा. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मांडून घेतलं. ही जी डॉल आहे ती माझ्या लग्नातली आहे, पण ती आता थोडीशी खालून हे असल्यामुळे ती खराब झाली. मग त्याला मी एका कटोरीमध्ये मांडली.
ते तिथं दिसतंय.
मी पाचलाच बोलवायला येते, मला आठला जायचंय. तुला आताच सांगते,
बायकांना झोपूनच देणार का?
मला ट्रेन आहे परत. आमची सुट्टी संपली.
नुसतं गौराईच करायला बरं पडतं.
लगेच कोणी सांगितलं काही करायला?
त्यांची चौदा पासून हे चालू आहे ना ट्रेनिंग, मग दोन दिवस जायला लागतातच की.
गणपती कवळ करत आहे का?
मला माहित असतं तर मी म्हणलं गेले असते ना, मग मी आहे माझं ना.
आता कुठं आता हे भिजली ती दिसतंय का बघ जात मी बी भिजली की. ती जागता जागता हे भिजून समजून बसली.
ते एवढं नेल दारात नसत आमचं बी.
हो, मग आमचा तसला असतो. आणि ती दुसऱ्यानं उतरली वाटतं आज बाजरी काय लागली कशी
एक जणीचा लागला का दुसऱ्यानं लावला का हातासंगच येतो.
ते
कुळी
कागद
लागतच नाही.
आता आत घालताना काय दार शिरला का काय शिरला तीच
हळदी कुंकू लावल्यानंतर बघ किती भारी दिसते.
लागत नाही ना.
कळलं कोण आहे. आणि ती कागदाला कवळा घालून आत घाली ती कागद त्याला डोसलं कशात कोणा.
गौराला नमस्कार काय.
काय पाऊस लय पडू द्या का?
नाही, तिचं तोंड बाय ताब्यात अजून. लय बोलून देऊ नको, लय बोलून देऊ नको, असं नमस्कार.
मला म्हणते गो कोणाला.
आता आमच्या शेजारी आल्यात म्हणल्यावर बोलणारच.
अगं, इथे पळाडताना. अगं तुला मी आम्हाला करमना का तिथं?
आमची शेजारी आली म्हणल्यावर
आता तर भेटच नाहीत कोणाला, आमच्या शेजारी आलेत म्हणल्यावर.
अरे आम्हाला करमना की बरोबर.
यायचं चक्कर मारत इकडंच मग.
नाही, तुम्हाला शेजारी एक नंबरच आला बघा. नुसता वर आडली तर गड्ड्याचं टेकच गाठतंय ऐकायला.
आरती करू की.
तिथं कोणी नसल्यासारखं वाटतंय. मी तिथे एकटी असले तर एवढं एवढं वाटतंय कितीच माणसं असतील.
वाटतंय बघ.
हिला हाक मारली होती रात्री, तर मला ती करत कोणतरी म्हणलं काय व केलं होतं, पण मी बोलले आता म्हणलं मला हे दोघं बी खावा
कोणाला?
<laughs>
हो.
बिरड तिकडं तायडी बी एक नेटान हाड्या मारते.
हम्म. नाही, दुसरं कोणतरी असेल मला वाटतं तात्या दुसरं कोणतरी.
कशाचा ग मुगा वावर तोडायचा या.
होय.
मगाशी मी ते कुपनाला घनशा आला पळून, चल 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 म्हणला तर अं, हिचा मर्या म्हणला नीट गेलं, मिसन बंद झाली. परत अं, सत्यवानाला फोन केला, त्यानं केला मंदाबायाला, तर ती बी म्हणली बंद झालं. मग बिरड तिथून माघारी आलो म्हणून मी.
सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर माझंही आवरलं आणि आमच्या गौरायांच्या हळदी कुंकवाची सुरुवात झाली. जास्त नव्हते, जे माझ्या जवळजवळचे म्हणजे आमच्या घराच्या जवळचे होते त्यांना बोलवलेलं, कारण पाऊस पण पडत होता बाहेर आणि सगळ्यांचे रानातले कामं चालू आहेत. ह्या सगळ्याजणी रानातले कामं करूनच आल्या होत्या. त्याच्यानंतर मी म्हटलं ना, आमच्या हळदी कुंकवाला सुरुवात झाली. खूप छान वाटत होतं. पहिल्यांदा आमच्या घरी हळदी कुंकू होत होतं, म्हणजे नाही जात तिकडं कोणी कोणाच्या घरी एवढं. आणि म्हणजे यांच्या रानातले कामं आणि गौरी गणपतीचा सीझन एकाच टाईममध्ये येतो, त्याच्यामुळे ते रानातल्या कामांमध्येच बिझी असतात. खूप छान वाटलं, म्हणजे मला जसं हवं होतं तसं झालं. लास्ट टाईम तर कोणच नव्हतं, ह्या वर्षी तरी बऱ्यापैकी आहेत. अजून पुढच्या वर्षी छान करण्याचा प्रयत्न करेन. आणि आपल्या घरी लक्ष्मी आल्यात त्यांची अशी येऊन चौकशी करणे की माहेरवासीन म्हणून आपण जरी माहेराला गेलो तरी आपली कोणी आपुलकीने चौकशी केली तरी खूप बरं वाटतं. एक आपुलकी वाटते, प्रेम वाटतं, जिव्हाळा वाटतो. सेम आज माझ्या लक्ष्मणांना पण तसं वाटलं असेल आणि मलाही खूप छान छान वाटलं. म्हणजे मी जसं प्लॅनिंग केलं होतं किंवा जसं ऑर्गनाईज केलं होतं तसं थोड्याफार प्रमाणात होत होतं. तर आता आरती करून घेऊयात आणि त्यानंतर मग वरच्या घरी जाऊयात, कारण खूप लेट झाला होता आणि पाऊस पण येत होता, त्याच्यामुळं मग सगळ्यांना जायचं पण होतं. तर चला आता आपल्या आरतीला सुरुवात करूयात.
चला आरती घ्या. आता गणपतीचा प्रसाद धरा की.
गणपती झाला.
काय काय केलंय तुम्ही? हळद वर लावली आणि कुंकू खाली.
होय का?
तिला बी लावलं, मला विचारा.
कुठं तसं काढलं का?
वर लावली ती म्हणली या मॅडम ना लावली, मी म्हणलं झालं असेल चुकून.
माझं थोडंसं खालचं आवरल्यानंतर मग आम्ही वरच्या घरी आलो, म्हणजेच माझे चुलत दीर त्यांच्या घरी. आणि मस्तपैकी इकडेही लक्ष्मीचं छान असं हळदी कुंकू झालं. तर ह्या तिन्ही बसवलेल्या, म्हणजे खूप सुंदर बसवलेला, डेकोरेशनही छान होतं आणि सगळं रुखवतही छान मांडला होता. तर आमच्या सासूबाईंना वाटत होतं मी फोटो काढते, त्यामुळे छान अशा पोजही देत होत्या. तर चला डेकोरेशन वगैरे पाहूयात. तर अशा प्रकारे आमचं छान असं सेलिब्रेशन झालं. दोघींनीही छान केलं, मनापासून केलं. आता पुढच्या वर्षी गंमत काय होईल माहिती का, श्री मोठा असेल थोडासा आणि आमच्या भाऊजींचं बाळ श्रीच्या स्टेजला असेल, म्हणजे कदाचित ते एक वर्षाचं असेल किंवा नऊ दहा नऊ दहा नाही अकरा महिन्यांपर्यंत असेलच. मग पुढच्या वर्षी तर अजूनच गंमत येईल, कारण ह्या वर्षी श्रीने खूप दमून सोडलं होतं, त्याला तिकडं जाऊनच द्यायला लागत नव्हतं. असो, तर ती आली नाही, खूप कमेंट होत्या, कारण ती तिच्या मम्मीकडे डिलिव्हरीला गेलेली आहे. हार्डली तिची चार पाच दिवसांवर डिलिव्हरी राहिलेली आहे. सो त्यामुळे आम्ही सांगितलेलं नको येऊ, आहे तिथं व्यवस्थित राहा, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर पुढच्या वर्षी आहेतच की मग पुढच्या वर्षी अजून छान करण्याचा प्रयत्न करू, काहीतरी वेगवेगळ्या थीम्स करण्याचा प्रयत्न करू आणि बघूयात अजून कसं कसं होतं आहे ते तर येणाऱ्या ब्लॉग्समध्ये समजतच राहील. आता आतुरता आहे फक्त बाळाची बास. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.